रायगड किल्ल्यावरती जगदीश्वराचं एक मंदिर आहे. त्याच्या उंबरठ्यावर लिहिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. अर्थात हिरोजी इंदुलकर यासारखे स्वराज्य आणि स्वामिनिष्ठ व्यक्ती नेहमीच महाराजांच्या सेवेसाठी तत्पर राहील. तर काहींनी व्यक्तिगत भावनांपेक्षा राज्यहित मोठे मानले आहे. जेधे, भोसले, देशपांडे, पिंगळे अशा घराण्यांनी आपापसातील वैर विसरून स्वराज्यासाठी एकत्र काम करायला सुरुवात केली. त्याच दरम्यान महाराजांनी शिर्के घराण्यासोबत साटेलोटे जुळवले. येशूबाईंचे लग्न संभाजी महाराजांसोबत तर राजकुंवरबाईचे लग्न ganoji shirke यांच्यासोबत लावून दिले. हेतू अगदी स्पष्ट होता, परिवाराच्या माध्यमातून राज्याच्या विरोधात कोणी जाणार नाही याची काळजी घेणे. पण अपेक्षा आणि महत्वाकांक्षा ज्या वेगाने वाढल्या त्याच वेगाने हे नातेसंबंध ताणले गेले. परिणामी स्वराज्यासाठी जीवाची आहुती देणाऱ्या धर्मवीराची एक दुर्दैवी शोकांतिका घडली. आपल्या कुटुंबाची सोय लावण्यासाठी नात्यासंबंधांमध्ये शह काटशह नीती स्वराज्यावर प्रभावी टाकणारी ठरली, त्याचीच ही गोष्ट. नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही पाहतात DeTaali. Shivaji महाराजांनी स्वराज्याच्या सुरक्षेसाठी आणि मजबूत प्रशासनासाठी वतनदारी प्रणाली हळूहळू कमी करण्याचे धोरण आखले होते. कारण वतनदार अनेकदा शत्रुपक्षाशी संगनमत करून राज्याला धोका निर्माण करू शकत होते. पिलाजी शिर्के हे मातब्बर सरदार होते. त्यांनी अनेक लढाया गाजवल्या होत्या, परंतु त्यांचे घराणे पूर्वीपासूनच आदिलशाहीसोबत जवळचे होते. त्यामुळे त्यांना वतनदारी देणे हे महाराजांच्या धोरणांच्या विरोधात होते. व्यक्तिगत नातेसंबंधांपेक्षा स्वराज्याला अधिक महत्त्व देत स्वराज्य हित साधत महाराजांनी पिलाजींना वतनदारी देण्याचे नाकारले. मात्र महाराजांनी पिलाजींना शब्द दिला होता, गणोजी आणि राजकुंवर यांना संतान झाल्यावरती वतनदारीचा पुनर्विचार केला जाईल. छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याच्या सर्वोच्च पदावरती असताना वतनदारीबाबत त्यांनी कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. त्यातच येशूबाई यांनी ganoji shirke यांना वतनदारीबाबत स्पष्ट नकार दिला होता आणि त्यामुळे शिर्के घराण्यात असंतोष निर्माण झाला. पुढे हाच असंतोष एका भयानक घटनाक्रमाला जन्म देणारा होता. शिर्के यांनी हा अपमान चांगलाच मनाला लावून घेतला होता. त्यांनी त्यातूनच स्वराज्यात पहिला मिठाचा खडा टाकला. त्यांनी संभाजी महाराजांची तख्तापलट करून त्यांचे पुत्र शिवाजी शाहू महाराज पहिले यांना गादीवर बसून राज्यकारभार आपल्या पद्धतीने हाकण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. हा कट जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या कानावर गेला, त्यांच्यातील दुरावा त्यामुळे अधिकच वाढला होता. चिटणीस बखरीतही याचा उल्लेख आपल्याला सापडतो. दरम्यान कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराज यांचे निकटवर्तीय होते. त्यातल्या त्यात त्यांचे विश्वासू सल्लागार देखील होते. संभाजी महाराजांच्या दरबारात त्यांचा मोठा प्रभाव होता आणि यातूनच शिर्के अस्वस्थ होते. स्वराज्यात आपले स्थान कमी होईल या भीतीने शिर्के व देसाई यांनी एका युद्धामध्ये कवी कलशांवर प्राणघातक हल्ला चढवला होता. परंतु नशिबाने कवी कलश त्यातून बचावले व त्यांनी थेट विशाळगड गाठले. स्वराज्यावरचा हा कट उघडा होताच छत्रपती संभाजी महाराज स्वतः सैन्य घेऊन शिर्केंवर चालून गेले होते. स्वराज्याविरुद्ध कट करणाऱ्यांना संभाजी महाराज कधीही माफ करत नसत.
स्वतः संभाजी महाराज येत आहेत हे समजताच शिर्के यांनी आपला निभाव लागणार नाही याची जाणीव त्यांना झाली होती आणि त्यांनी तिथून पळ काढला. या घटनेचा स्पष्ट उल्लेख जेधे शकावलीमध्ये आढळतो. दुश्मन का दुश्मन दोस्त होता है या नीतीनुसार औरंगजेबाने परिस्थितीचा फायदा घेतला. स्वराज्याला चारी बाजूनी वेढा घातलेला तो त्याने शिर्केंना आपल्या गोटात सामील करून घेतले. त्यांनी त्यांना स्वप्न दाखवले ते दाभोळच्या वतनदारीचे. अखेर 1688मध्ये औरंगजेबाच्या चाकरीत ते रुजू झाले. हा तोच औरंगजेब आहे ज्याने अवघ्या 6 महिन्यांमध्ये आदिलशाही आणि निजामशाही जिंकून घेतली होती. पण स्वराज्यावर गदा आणायला त्याच्या मार्गामध्ये एक अडसर होता, छत्रपती संभाजी महाराज. हा chhaava जर असाच लढत राहिला तर दिल्लीचा बादशाह देखील त्याला काहीच करू शकणार नाही अशी समज मुघल सैन्यामध्ये झाली होती. त्यामुळे औरंगजेबाला काहीही करून साम दाम दंडभेद कोणत्याही उपायाने संभाजी महाराजांना जिवंत किंवा ठार मारायचे असा त्यांनी चंगच बांधला होता आणि यासाठीच तो कोणत्याही थराला जायला तयार होता. विशाळगडावरून रायगडावर परतत असताना छत्रपती संभाजी महाराजांनी संगमेश्वर येथे मुक्काम घेतला होता. हे कळताच औरंगजेबाने लगेच मुकर्रब खानाला सैन्य घेऊन सर्व सावधगिरी बाळगून संगमेश्वरकडे पाठवले. या घटनेनंतर औरंगजेबाच्या आदेशानुसार छत्रपती संभाजी महाराजांना नरकयातनांचा सामना करावा लागला. यातूनच पुढे त्यांचा अत्यंत क्रूरपणे मृत्यू झाला. जर या परिस्थितीकडे गांभीर्याने पाहिल्यास शिर्के यांच्यावर संशय जाणे स्वाभाविकच आहे. संगमेश्वरचा दर्या आणि डोंगरांचा प्रदेश रात्री मुघल सैन्याकडून पार करणे अत्यंत कठीण होते. त्यांना कशामुळे मार्ग सापडला? निश्चितच त्यांना कोणतरी मार्गदर्शक भेटला होता. अन्य कोणत्या तरी व्यक्तीने त्यांना मदत केली असावी, पण ती व्यक्ती कोण? जावळी आणि कोकणचा प्रदेश शिर्के आणि मोरे यांच्या आधिपत्याखाली असताना ते दोघे या प्रदेशासोबत परिचित होते. या प्रदेशामधून मार्ग शोधणे, सुरक्षित मार्ग देणे, स्थानिक स्तरावरती आधारित निर्णय घेणे त्यांना जास्त सोपे होते. त्याचवेळी शिर्के मुघलांच्या सेवेत होते आणि त्यामुळे त्यांच्यावर फितुरीचा संशय जाणे शक्य होते. परंतु या संदर्भात कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नसल्यामुळे त्यांच्यावर संशय घेणे साहजिकच चुकीचे ठरते, परंतु त्यांची भूमिका पेच निर्माण करते. परंतु यानंतर एक मोठा प्रश्न उभा राहतो, शिर्के बंधूंचे पुढे काय झाले? मुघलांकडून त्यांना तब्बल 5,000ची मनसबदारी मिळाली होती. औरंगजेबाच्या दरबारात त्यांची प्रतिष्ठा देखील वाढली होती. याच दरम्यान राजाराम महाराज जिंजी किल्ल्यात अडकलेले असताना त्यांना बाहेर काढण्यासाठी शिर्के बंधूंनी दाभोळची वतनदारी मागितली होती. बल्लाळ या वतनदाराकडून त्यांनी वतनदारी मिळाल्यावरती राजाराम महाराजांना जिवंतपणे बेड्यातून बाहेर काढले होते. काही इतिहासकार असे देखील सांगतात की राजाराम महाराजांकडून याच दरम्यान त्यांनी आणखी काही प्रदेश मागून घेतला होता. 1701मध्ये मुघल दरबारातील एका पत्र दाखवते की शिर्के बंधू आणि औरंगजेब यांची भेट झाली होती. त्यानंतर त्यांच्या मनसबदारीमध्ये देखील वाढ झाली होती. यापुढे मात्र गणोजी आणि कान्होजी बंधूंचा इतिहासात पुढे कुठेही उल्लेख आढळत नाही. त्यामुळे शिर्के बंधूंचे निधन हे नैसर्गिक होतं असं मानलं जातं. जमिनीच्या तुकड्यासाठी स्वराज्याला धोका देणे कितपत योग्य आहे? तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि अशाच निरनिराळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या DETAali या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.